नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मुंडकर, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गौरी गणपतीच्या विसर्जनाचा दिवस. कोकणातल्या गणपतींचे व्हिडिओ तर मी टाकू शकलो नाही, कारण मी ॲक्च्युली लेट आलेलो. तर बोललो की चला आता जेवढं काय होईल तेवढं काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मी आता आहे माझ्या वाघेरी गावात, कणकवली तालुक्यातील वाघेरी गावात. आणि पाठी हे जे तुम्ही बघताय ना इकडे या ठिकाणी, हे वालं हे माझं घर आहे आणि हा आजूबाजूचा परिसर आहे हा असा. चला आता कोकणातलं हे पारंपरिक पद्धतीने गौरी विसर्जन हे कसं होतं ना हे मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला कोकणातलं गौरी गणपती विसर्जन आपण पाहूया. हे माझं घर आहे. दाजी काका काय करतोय? आज बाप्पा जाणार आपले,
हो,
कसं वाटतंय?
बरं वाटतंय, वाईट वाटतंय, काय करणार?
वाईट वाटतंय. दाजी काका इथे भेंड्याची भाजी गोळा करतोय. आज वाटतं भेंड्याची भाजी आहे वाटतं दुपारच्या जेवणात. हा दाजी काका, वा. हा माझा दाजी काका. आणि अरे काय कोण बघतोय तुला, हे काय लाजतोय? हा हे काय हे बोलतील दाजी काका बघ किती कामं करतो, टी शर्ट घालायला पण त्याला वेळ नाही. आमचे आप्पा आता किती वाजता गणपती बाहेर काढायचा? पाच वाजता संध्याकाळी पाचला ना. सगळे आपले जेवढे पण मोंडकर आहेत तेवढे आपल्या त्या वाड्यावर पूर्ण गावातले ना.
पुरा गावात
चला आता तुम्हाला बाप्पांचं दर्शन,
मोहिनी कथा आहे.
ते भजनं लावली आहेत दाजी काकाने. भजनं जरा दोन मिनिटं स्टॉप करूया आपण. हे बघा, हा माझा बाप्पा. दादरवरनं लालबागच्या राजाचा पडदा घेतलेला तो इथे लावला. डेकोरेशनला ॲक्च्युली टाइमच नाही मिळाला. हे बघा, म्हणून साधं एकदम देवाऱ्यात हा गणपती बसवला मी. आणि हे बघा, तर आज आपले बाप्पा जाणार आहेत आणि सोबत गौरी आमची दुसऱ्या घरात आहे. तर जी गौरी आहे ना ती आमची बाजूच्या घरात आहे, दुसऱ्या म्हणजे मोंडकर परिवाराची जी गौरी आहे ना ती बाजूच्या घरात आहे. तर ती गौरीसुद्धा मी तुम्हाला दाखवतो की तिला कसं सजवलं आहे आणि सगळं मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवतो. तर आज विसर्जन आहे, तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल की कशी मिरवणूक निघते, कसे वाजत गाजत घेऊन जातात, कसं विसर्जन करतात, हे तुम्हाला आता सगळं डिटेल या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. दाजी काकाने इथे पेज केली आहे. हे बघा, हे कोणते तांदूळ आहे ते?
उकडा
उकड्या तांदळाचे ना बाबा? हे आपले आपण लावलेला भात आहे ना की कुठला आहे?
आपण
बघा.
तर मित्रांनो, आता जी गौरी तुम्ही पाहिलात ना ती आमच्या मोंडकर परिवाराची गौरी होती आणि माझ्यासोबत सिद्धू आहे आता. तर आता आम्ही जात आहोत आमच्या गणपतीची आरती करायला. तर आता जी बघितलात ती गौरीची आरती होती आमच्या मोंडकर परिवाराच्या आणि यावेळी आम्ही टी शर्ट छापल्यात. आता थोड्याच वेळात गौरी विसर्जन होईल आणि गणपती विसर्जन होईल पाच दिवसाचे. तर चला आता आरतीला जाऊया, आरत्या करूया आणि मग डायरेक्ट विसर्जनाला जाऊया ना सिद्धू?
हो.
चला तर मग काय आहे काय वाजवा विजवायला यावी? ढोल बिल आहेत?
हो आहे.
चला ठीक. टाक टाक. हे बघा पाण्यात पण बॉम्ब फुटतो. पेटली नाही रे? पेटली? हा ते बघा चिखल उडेल आहे तो बघ, बघितला? भारी ना? भेंडी पाण्यातले बॉम्ब आणला नाही भाईने. तर अशा आता प्रत्येक गावात जेवढे पण आमचे मोंडकर बंधू आहेत ना त्यांच्या घरात आपण आरत्या करत जाणार आहे. आणि आता सिद्धू तुझ्या घरी आहे ना की पिंट्या दादाच्या? पिंट्या दादाच्या घरी आरती आहे, त्याच्यानंतर सिद्धूच्या घरी आरती आहे. तर आता विसर्जनाला बाहेर पडतो ना आता तो डायरेक्ट त्या त्या टाइमला येतो तुम्हाला. आता आरत्या होतच राहतील. तर चला आता विसर्जन, गणपती विसर्जन, कोकणातलं गौरी गणपती विसर्जन हे आता तुम्ही पहा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी आपा हे काय?
मोरया, लवकर या.
गणपतीची वर्षाची अशी आहे.
शिदोरी आपलं म्हणजे ते बोलतात ना, ह्याच्यात काय काय आहे? तांदूळ आणि धान्य भिन्न आहे ना?
हा, धान्य मिळायचं.
अच्छा, मग ते गणपतीला आपण असं म्हणजे घेऊन जायला देतो ते. तर अशी प्रवास आहे.
नाही, ती त्याची भेट आहे वस्तू.
अच्छा, म्हणजे भेटवस इथे काय काय?
म्हणजे ते जेवण असतं, हे आवडता पदार्थ हे आता वर्षभर आपल्याकडे राहणार, हे आपण त्याला भेट देतो.
अच्छा, पण हे आपण विसर्जन करतो ना?
हो.
हा, मग ते मग त्याच्यासोबत गणपती सोबत आपण देतो.
हो, आता त्याला गणपती आपण आवडतं काय होतं मोदक, मोदक म्हणून नाही, म्हणून आता तांदूळ का देतो कधी तर पोट लवकर भरण्यासाठी, ही त्याची आठवण.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. हे तुम्हाला मुंबईमध्ये पाहायला नाही मिळणार, या साईडलाच पाहायला मिळेल कोकणात. हे बघा. तर चला गणपती बाप्पा आता फायनली आपल्या गावी जायला निघालेले आहेत आणि आता पावसाने सुद्धा हजेरी लावली आहे. बारीक बारीक पावसाची सर येते.
तू फर्स्ट टाइम कोकणातले गणपती विसर्जन बघतोयस ना, गौरी गणपती, कसं वाटतंय?
गौरी गणपती. गावी म- गणपतीची मजा वेगळी असते.
वेगळी वाईबच वेगळी आहे.
होय.
हा बोलतो.
नंतर हे
आणि हे आमचे दाजी काका. आता काय बाप्पा चालले, आता माग काय मागायचंय ते काय मागितलंस?
मागितलं आम्हा. काय मागणार, सगळ्यांना घरामध्ये सुख शांती ठेव, सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि सगळ्यांना सगळ्याची बुद्धी
बस. वा.
हम्म आणि आपण जे करतो ते ते हे कर.
दे आणि माका माका खाऊ
काय कर
हा बंद कर, ते झोपत नाही ते हे होऊन दे आतापासून.
आज म्हणजे कसं जे आपल्या काय तसं काय सगळ्यांना
मग
आणि तो ह्याच्यासारखं करतो,
याची बुद्धी होऊन दे, सगळ्यांना याची बुद्धी होऊन दे.
चांगली चांगली बुद्धी दे.
चांगली बुद्धी दे त्याका.
आमचं काय चुकलं असेल आम्हाला माफ कर,
बरोबर.
आतापासून त्याका बुद्धी चांगली दे.
बोल पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर ये.
हे बघा आकाशात इंद्रधनुष्य बघा किती सुंदर आलंय, मस्त वाटतंय एकदम. हे बघा. देवा महाराजा, सालाबाद प्रमाणे दरवर्षी तुझी सेवा केलेली आहे, ती तू मान्य करून घे आणि आम्हा सर्व मोंडकर परिवाराला तू एकत्र ठेव आणि काय इडापिडा कुठे काय येणार असेल ती तुझ्या चरणी दाबून टाक आणि असंच सगळ्यांना एकत्रित सण साजरा करू दे ही तुझ्याकडे प्रार्थना करतो रे महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
गणपती बाप्पा गौरी माते की
मोरया. जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या. गौरी माते की
जय.
गौरी माते की
जय. गौरी माते की. चला आता गौरी गणपती तर विसर्जनाला निघायला सज्ज झालेत, तर आता आपला गणपती सुद्धा आपण बाहेर काढूया आणि पाठा घालून पाणी सोडूया. तीनदा असं पाणी सोडावं लागतं, अशी पाच वेळा ना, पाच वेळा पाणी सोडावं लागतं.
हो हो, पाच वेळा.
चला आता ती प्रथा आपण करूया आणि गणपती बाप्पा विसर्जनासाठी आपण बाहेर काढूया. मोरया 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 मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
चला तर बाप्पा चालले आता आपले विसर्जनाला. पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात पुन्हा त्यांचं स्वागत करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
राजा का घट्ट पकड.
ओके. हा माझ्या
गणपतीचा जय जयकार.
मोरया. आता बाकीचे गणपती सुद्धा येतील, जॉईन होतील. खाली आमची दोन घरं होती, तर त्या दोन घरांचे गणपती आता विसर्जनासाठी प्रस्थान केलेलं आहे गणपतींनी. आणि बाकीची जी घरं आहेत मोंडकरांची ती आता आम्हाला वरच जॉईन होतील आणि थेट सरळ जातील ती गणेश घाटावर, म्हणजे जिथे गणपती विसर्जन होतात तिथे. मजा येणार आहे आज. पण एक दुःख पण वाटतंय, बाप्पा चाललेत. ठीक आहे, पुढच्या कधी गेले, कधी आले आणि कधी येणार आहे त्याची उत्सुकता आम्हाला आता सतत सतावते, कारण पाच दिवस गणपतीचे हे कसे जातात ना कायच समजत नाही, स्पेशली ज्यांच्या घरी गणपती असतो त्यांच्यासाठी.
कधी आले आणि कधी गेले.
एस टी महामंडळाचा विजय असो. मोरया. आता आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पा विसर्जन होतात त्या ठिकाणी आता आपण पोहोचलोय. आता इथे गणपती बाप्पांची आरती होणार आणि गणपती बाप्पा विसर्जन होणार आपले.
गणपती बाप्पा
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या, लाडू मोदक घेऊन या.
लवकर या.
हे बघा, तरी यावेळी पाणी खूप कमी आहे, कारण पावसाने एवढा काय जोर वगैरे घेतला नव्हता यावेळी, पाऊस थोडा कमीच होता. आहे बघा, एवढूसा पाणी आहे बघा. तर त्या ठिकाणी तिकडे ना थोडंसं ढोपरा एवढं पाणी आहे, तिकडे गणपती विसर्जन होणार आपले. इकडून असे खाली उतरून प्रॉपर गावातल्यांनी हे सगळं स्टेप वगैरे केलेले आहेत उतरायला. त्यांचे सगळ्यांचे गणपती आता या ठिकाणी असे विराजमान होणार, त्यांची आरती होणार आणि गणपती बाप्पा आपल्या गावी जायला प्रस्थान करणार. सावकाश सावकाश खाली बघ. मोरया मोरया जय.
मोरया. काय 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 बाबू, काय भेटलं ना? मोदक तुला हवा? मोदक मोदक खाणार काय? ए आता बोल ना.
लाजला लाजला
त्या का मोदक नाही दिला नी काय?
मोठा भाऊ मी.
इकडे हे बघ, हे बघ इथे अतरंग चाळे बघा इकडे. सरळ फटाके फोडता येतात ना आपल्याला. फोड कुठे? अतरंग चाळे चालू आहेत, फटाके एकदम हवेत बिवेत, रोड पूर्ण खाली आहे. मजा मस्ती, फुल मजा मस्ती. तेव्हा हा कडक कडक पैसे दिलेत, कडक. कुठून आणलेलेस? सर्व मोंडकर परिवाराला तू सुख शांती दे. काय चुकभूल झाली असेल ती तुझ्या चरणी दाबून ठेव. काय इडा पिडा असेल, कोणाचा वाकडा विकडा असेल ते सुरळीत कर. केलं कर्तृत्व धंद्या उद्योगात यश दे रे माय बाप्पा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कोकणातल्या गौरी गणपतींचं विसर्जन आता तुम्ही पाहिलात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.